तर आम्ही आईंच्यासाठी दोन साड्या घेतलेल्या आहेत आणि माझ्यासाठी एक साडी घेतलेली आहे. तर इथं आणि एकदम छान आणि क्यूट Ganesh Murti, म्हणजे हिचं काम चालू आहे, ते स्वतःच बहुतेक इथं बनवत आहेत. कारण तर इथं या अशा डाळी भरलेल्या आहेत. तर ही आहे तुरीची, आता ते आपल्याला मसुऱ्याची डाळ द्यायला लागलेत. नमस्कार, Shrisha Nikam युट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर बरेच दिवस झालं आपला shopping चाच व्हिडिओ म्हणजेच घरच्या किराणा मालाचा व्हिडिओ आलेला नाही आणि आज आम्ही थोडासा वेगळ्या पद्धतीने किराणा भरणार आहे. तो कसा तर आपण तिथे गेल्यावरच बघूया आणि थोडी घरातली किरकोळ shopping आहे ती सुद्धा करूया. चला तर आपण जाऊया. आमच्या बरोबर आई सुद्धा येत आहेत, आई तर पुढे बसलेले आहेत. तर हा आहे आमचा जुना बंगला म्हणजे जुनं घर. तर याचा सुद्धा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि हे आहे आपण राहतो ते घर. जसं की मी म्हटलं, आम्ही ह्या वेळेस जरा थोड्या वेगळ्या पद्धतीने किराणा भरणार आहे. तर हे आहे धान्याचं होलसेल दुकान आणि ते प्रत्येक प्रकारची डाळ मिळते आणि ती सुद्धा देशी डाळ आणि म्हणजे संकरी डाळ अशी मिळते. तर आम्ही इथं त्याच डाळी घ्यायला लागलोय. तर इथे हिरवे मूग, चवाळा, वाटाणे सगळं छान छान आहे. तर आम्ही आता घ्यायला लागलोय. तर आता त्यांनी मुगा तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ते आम्हाला पॅकिंग करून द्यायला लागलेत, कारण डाळी ह्या रोज लागतातच आपल्याला जेवणामध्ये. मटकी पण द्या. किती मसूरची डाळ आहे का? काय ती पण तीन किलो द्या.
उडीद डाळ एक किलो देऊ ना?
उडीद डाळ एक किलो. ही कसली उडदाची डाळ आहे? लईच बारीक, म्हणजे देशी आहे काय?
हम्म, देशी.
तर इथं या अशा डाळी भरलेल्या आहेत. तर ही आहे तुरीची, आता ते आपल्याला मसुऱ्याची डाळ द्यायला लागलेत. तर ही सुद्धा आम्ही तीन किलो घेतली आहे, कारण मुलींचा डबा असतात तर सुकी डाळ करावी लागते. इथं ही अशी मुगाची डाळ सुद्धा आहे, त्याचबरोबर एकदम बारीक ही उडदाची डाळ आहे. इथं मटकीची डाळ आणि अजून आम्ही कडधान्य सुद्धा घेणार आहे. मटकी मटकी बांधली काय?
दोन किलो देऊ मग.
मसुरा एक मसुरा एक का चांगला कुठला आहे, लाल का काळा?
कुठला देऊ, लाल का काळा?
मग काळा द्या. तर हा मसुरा सुद्धा घेतला आहे एक किलो. मसुऱ्यामध्ये दोन प्रकार आहेत, हा लाल मसुरा आणि मगाशी बघितलेला काळा मसुरा. तर आम्ही मूग सुद्धा घ्यायला लागलोय, हिरवे मूग छान होते याची आमटी. तर आमटीसाठी तर इथं असं मूग आहे, इथं चवाळ आहे, इथं मटकी, वाटाणे आणि इथं मटकीची डाळ, पुढे आहे हरभऱ्याची डाळ आणि एवढे सगळे तांदळाचे वेगवेगळे प्रकार आहेत. तुकडा, बासमती, भरपूर नावे आहेत. जसं की बिर्याणीसाठी वगैरे लागणार लागणारा तांदूळ आपण ज्यावेळेस आपल्यात खंडोबाचं जागरण केलेलं त्यावेळेस इथूनच तांदूळ घेतलेला आणि बिर्याणी खूप छान झालेली. आता इथे तुम्ही बघू शकता ज्वारीचे प्रकार, तर ज्वारी, शाळू, बाजरी असे भरपूर इथं प्रकार आहेत. त्याचबरोबर इथं गहू सुद्धा आहेत, तर गव्हामध्ये सुद्धा भरपूर प्रकार असतात.
आणि तेलाचे डबे, इथं सर्व प्रकारचं तेल मिळतं, जसं की शेंगदाण्याचं तेल, सोयाबीनचं तेल, सूर्यफूलचं तेल, असे मसाले सुद्धा इथं मिळतात. बघू शकता तुम्ही किती मोठं दुकान आहे आणि ह्या दुकानामध्ये सर्व साहित्य मिळते, जसं की आपल्याला कडधान्यातलं धान्य आणि वगैरे शाबू वगैरे सगळं. तर इकडे आत गोडाऊन सुद्धा किती मोठं आहे. हम्म तर आम्ही आता गरा घे म्हणजे रवा घेत आहे. तर रव्यामध्ये काही घाण आहे का बघतोय, नाहीतर बऱ्याच वेळा असं व्हायला लागलंय रवा केला की असं खर लागल्यासारखं होतंय खाताना. <laughs> चार किलो चार चार किलो. तर आता आपण काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया. आणि तेलाचे दोन डबे सुद्धा घेतलेले आहेत. तर आम्ही ते जेमिनी आणि हा सनीचा, कारण असं म्हणतात की तेल बदलून खावं, त्यामुळे दोन डबे. तर इथे ज्वारी घेतलेली आहे, रवा घेतलेला आहे, वरी घेतलेली आहे, शाबू खिचडीसाठी, तुरीची डाळ, मसूरची डाळ, मुगाची डाळ, पोहे, मटकी, मसुरा, उडदाची डाळ आणि ही मुगाची डाळ आणि ही चहा पावडर घेतलेली आहे आणि हे साबण. आणि भरपूर जड झाले, उचलत नाही पण. तर हा माल इथं घेतलेला आहे, हा माल इथं घेतलेला आहे आणि अजून काय घेतलं तर ते तुमच्या बरोबर शेअर करते. तर आता घरातली खरेदी नंतर आम्ही कांदे घेतले, लसूण घेतला, थोडंसं भाजीपाला सुद्धा घेतला. आणि आता आलोय मी सोमवारी पांढरी साडी नेसते, तर त्यामध्ये साडी घ्यायला. तर अशा त्यांनी पांढऱ्या कलरच्या साड्या काढलेल्या आहेत आणि मी इथं माझ्यासाठी ही पांढरी साडी चॉईस केलेली आहे. मला सोमवारी पांढरी साडी नेसली की छान वाटतं आणि उपवास आहे असं सुद्धा वाटतं, त्यामुळे मी ही साडी चॉईस केली आहे. अजून आणि आई सुद्धा साड्या बघायला लागलेत, म्हणजे ही अशी अशा मध्ये आईंना साड्या पाहिजेत घरी नेसायला. मी ही काळी साडी घेतली असतीच, पण आम्ही काळा मॉडेल जातो तिथं काळा कलर चालत नाही, नाहीतर मला अशा लाइनिंग मध्ये साड्या खूप आवडतात.
ही मस्त वाटते. ह्याच्या ह्या डिझाईन मध्ये जरा साडी दाखवायची, मस्त वाटतं हो तुम्ही अंगावर टाकल्या. कलर असा नाही पडणार तर तुमच्या रोजच्या वापरात. आम्ही तुमच्यातनं भरपूर साड्या नेलेत की, आत्ताच आलेलोच नाही दोन तीन वर्षात, लॉकडाऊनच्या आधी भरपूर घेतलेत.
आता ते बी जावं व्हरायटी आता वेगवेगळी
नाही तुमच्याकडे मी जाताना म्हणजे कायम बघते पांढरी साडी घ्यायचीच होती मला, तर श्रावण संपला शेवटच्या स- सोमवारी तर नेसते.
माझ्या साड्या पण व्हरायटी
ह्या दोन असू द्या, खोलून दाखवताय काय?
डिझाईनचे सुद्धा चांगलं
होय नाही,
नवीन तुम्हाला काठामध्ये दाखवतो.
घरी वापरायचं.
घरी वापरायचं तुम्हाला चांगलं दाखवतो.
माझी साडी आहे ती खोलून दाखवायला लागलेत, काही फॉल्ट तर नाही ना?
खोलायचं काम नाही ते आता म्हटलं ना.
नाही आपलं बरं असतंय ना, इथल्या इथंच बघून घेतलेलं. हम्म.
साडी एकदम माझं
मस्त. त्या पण साडीला नाही पद्धत,
त्यामुळे चांगलं दिसतं.
फॉल लावून घ्यायचं ना, त्यामुळे कळतंय. पांढरा फॉल लावला की मग लक्षात येते, आपली एकच बाजू राहतात. तर आम्ही आईंच्यासाठी दोन साड्या घेतलेल्या आहेत आणि माझ्यासाठी एक साडी घेतलेली आहे. तर इथं अशा ज्या म्हणजे रेग्युलर आपण घरी ज्या साड्या वापरतो त्यामध्ये खूप छान व्हरायटी मिळते. आणि आपण ज्यावेळेस shopping ला येतो त्यावेळेस जाता येता बाहेर लावलेल्या साड्या बघितल्या की अशी भुरळ पडल्यासारखे होते की आज जावं आणि साडी घेऊन यावं. तर मी बरेच दिवस झाले यायचं ठरवत होते पण वेळच मिळत नव्हता. तर आज फायनली वेळ मिळाला आणि मला पाहिजे होती पांढरी साडी किती दिवसापासून, कारण मी वर्ष झाले एक पांढरी साडी वापरता. तर आज मला पाहिजे होती तशी मिळाली. आम्ही ह्याच्या आधी पण बघितलेल्या पण पाहिजे होती अशी मिळाली नाही, मला जशी डिझाईन पाहिजे होती तशी. तर आज मला माझ्या आवडीप्रमाणे डिझाईन सुद्धा मिळाली. तर आईंच्या आईंच्यासाठी ही एक साडी घेतली आहे आणि ही एक अशी साडी घेतलेली आहे घरी वापरण्यासाठी आणि ही माझ्यासाठी. वाव. आम्ही साड्या घेतो तोपर्यंत आम्ही गाडी इथं लावलेली आणि इथं किती छान छान गणेश मूर्ती आहे ते बघू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांची गणेशाची मूर्ती तयार केलेली आहे आणि याची किंमत पण बघू शकता, पाच हजार रुपयाला ही मूर्ती आहे. एकदम मस्त मस्त अशा ही राम श्रीरामांची म्हणजे गणेश मूर्ती तयार केलेली आहे. असे मागे बाण लावलेले आहेत, पुढे धनुष्य, एकदम मस्त मस्त. आणि हे जे धोतर आहे ते कपड्याचं आहे, म्हणजे कापड आहे आणि हे सुद्धा कापडच आहे, व्हाईट कलरचं धोतर. आणि किती अशा छोट्या मोठ्या गणेश किती छान मूर्ती आहेत. इथं खूपच मोठी आहे मूर्ती गणपतीची.
आणि एकदम छान आणि क्यूट Ganesh Murti. म्हणजे हिचं काम चालू आहे, ते स्वतःच बहुतेक इथं बनवत आहेत, कारण इथं भरपूर साहित्य आहे. व्हाईट कलर मध्ये किती छान आहे. बघता क्षणी असं वाटत आहे की ही मूर्ती घरी घेऊन जावावी, इतकी छान आहे. आणि जर तुरा बघा भैया, बुकिंग आहे तरी काय तीन हजार रुपयाची मूर्ती आणि बुक सुद्धा झालेली आहे. आम्ही इथं गाडी लावलेली जसं की मी म्हंटल, आणि आत आलो आणि आल्याला आम्हाला ही मूर्ती खूप आवडली, पण इथं ही आता अवेलेबलच नाही आणि ही आहे ती बुक झालेली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.